नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा प्रोडक्ट आहे झुडिओमधले, दोन्ही पण हे प्रोडक्ट आहेत. मला चांगले वाटले म्हणून मी बाय केले. फर्स्ट टाईम बाय केले मी. हा आहे झुडिओचा शावर जेल आणि हे आहे परफ्यूम, झुडिओचं परफ्यूम. दोघं प्रोडक्ट जे आहेत ते खूप कमी प्राईजमध्ये आहेत. प्राईज मी तुम्हाला शेवटी सांगेल, पण हे जे प्रोडक्ट आहेत ते खूप चांगले आहेत. कमी प्राईजमध्ये चांगले प्रोडक्ट आपल्याला झुडिओ देत आहे. आणि या दोघांची प्राईज आहे फक्त 99 रुपये. एका प्रोडक्टची प्राईज 99, याची 99 रुपये शावर जेलची आणि याची 99 रुपये. खूप चांगले दोन्ही प्रोडक्ट आहेत. Thank you.